सुप्रभात. सगळ्यांचं खूप स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. आणि आज सकाळी सकाळी आपण गार्डनमधून सुरुवात करतोय ब्लॉगला. मनू करतोय झाडांचं परीक्षण, निरीक्षण. काही झाडं त्याने लावलेली आहेत, म्हणजे रोपं छोटी छोटी त्याच्या बाबांसोबत. आणि सकाळी पाणी घालायचं काम कधी त्याचे बाबा करतात तर कधी तो करतो. आणि काल छानपैकी पाऊस पडला पुण्यात. तर सरप्रायझिंगली सध्या उन्हाळा सुरू होतोय आणि पाऊस कसा काय तर पडला एवढं निश्चित. त्यामुळे झाडांना खूप पाणी घालण्याची गरज नाही अगदी, म्हणजे भरपूर बादलीने वगैरे. म्हणून मग त्याची इच्छा होती, मग तो स्प्रे करतोय. म्हटलं ठीक आहे, स्प्रे तरी कर. आणि तुळशीला पाणी घालू आता म्हटलं नको करू आंघोळीच्या आधी, तुळशीला पाणी घालू नये. छोटीशीच तुळस आहे माझ्याकडे, तर ती उन्हात जेवढा तो भाग तिकडे आहे तेवढाच तो उन्हात असतो, म्हणून मी त्या बाजूला ठेवते. जेव्हा नंतर ऊन जातं तेव्हा मग खाली उतरून घेते. तर अशा प्रकारे आमचं छोटंसं हे गार्डन आहे. अगदी छोटंसं अंगण आणि त्यात छोटंसं गार्डन. अंगणाची हौस आम्ही याच्यात बागवून घेतोय. बॅकयार्ड आहे ॲक्च्युली हे आमच्या घराचं. आणि आज सकाळी सकाळी माझी खूपच धावपळ होती, कारण डबा होता त्यात, त्याच्यानंतर ह्यांचा उपवास होता, उपवासाचं खाणं करायचं होतं आणि माझ्या ऑर्डर्सचं पॅकिंग होतं, ऑर्डर्स कुरिअरला जायच्या होत्या. त्यामुळे खूपच रश होती सकाळची. त्यातही मी थोडंसं शूटिंग केलं आहे, तर ते तुमच्यासोबत शेअर करते. आणि माझा जसं की तुम्हाला माहिती आहे, तुम्ही माझे आधीपासून बघत असाल ब्लॉग, तर मी हँडमेड ज्वेलरीचा आणि वस्तूंचा छोटासा माझा बिझनेस आहे, तर तो करते घरातनंच. माझं शॉप होतं पूर्वी, तर ते लॉकडाऊनमध्ये गेलं आणि त्यानंतर जबाबदाऱ्या खूप वाढल्या, कौटुंबिकसुद्धा, त्यामुळे परत शॉपचा विचार नाही केला मी. आता घरातनंच जेवढं जमतं तेवढं मी करते. तर हे अशा प्रकारे एका मॅडमनी ऑर्डर दिलेल्या आहेत. हे स्पेशली त्यांच्या मुलीसाठी आहेत, ती घेऊन बाहेर गावी जाणार आहे फॉरेनला, तर तिच्यासाठी हे द्यायचे आहेत. तर ह्या ऑर्डर्स मला नागपूरला पोचवायच्या आहेत, त्यामुळे मला खूप जरा घाई करायची, कारण त्या इथून नागपूरला जाणार आणि मग त्या घेऊन पुढे जाणार आहेत. ते वेळेत ह्या पोचायला हव्यात. तर ह्या बेसिकली हे कडे आहेत दोन दोन, एका हातात एक आणि एका हातात एक, असे हे फॅब्रिक ज्वेलरी ह्याला आपण म्हणू शकतो. फॅब्रिक सिल्क ज्वेलरी किंवा इमिटेशन ज्वेलरी, अशा प्रकारे या मी बनवते. आणि सध्या मी खूप ऑर्डर्स अशा घेत नाही, जेवढा मला माझा जॉब पण चालू आहे तर ते सांभाळून घर सांभाळून फुलफिल करता येईल तेवढंच मी घेते. अगदी ओळखीत वगैरे आहेत एवढेच. इन्स्टाला वगैरे टाकलं की खूप ऑर्डर्स येतात, पण सध्या बनवणारी मी एकटीच आहे आणि मला जास्त दगदग नाही करायची, म्हणून पण मी छोटेखानी जेवढं काही आपल्याच्याने होईल तेवढं मी करते. आणि हे बघा छोटेसे झुमके आहेत, खूप छान दिसतात हे घातले की. आणि नाजूक ज्वेलरी बनवण्यावर माझा भर असतो, खूप मोठे जाडे असे मी नाही ज्वेलरी बनवायला जात. बाईचं रूप असं छान दिसलं पाहिजे, एवढं सुंदर फॅब्रिक किंवा हँडमेड ज्वेलरी असली तरी पण त्यात एक नजाकत असली पाहिजे. तर मी थोडा वेळ घेते ऑर्डर्स मिळाल्यानंतर सुद्धा, आणि मग सावकाशीने निवांत बनवते, घाईघाईत बनवत नाही. पण आता घाईघाईत पॅकिंग मात्र करावी लागतीये, कारण हे मला जायचं आहे लवकरात लवकर. आणि म्हणजे ब्रँडचं नाव आहे प्रतिभाज आर्ट. आणि खूप जणांना हे कन्फ्युजन असेल की प्रतिभा हे माझं नाव आहे, तर नाही, प्रतिभा हे माझ्या आईचं नाव आहे. आईच्या स्मृतिप्रित्यर्थ मी या ब्लॉगचं नाव सुद्धा प्रतिभास होम अँड लाईफस्टाईल दिलंय. तिच्यामुळेच मला माझं घर मिळालंय आणि तिच्यामुळेच मला माझं जीवन मिळालंय. तर तिला समर्पित म्हणून मी माझ्या जे काही हँडमेड ज्वेलरीचा बिझनेस आहे त्याचंही नाव तेच आहे, प्रतिभा, आणि ह्याचंही नाव तेच आहे. तर माझं नाव वर्षा आहे. तर वर्षा हे माझं नाव आहे, पण एका ज्योतिषाने मला जसं सांगितलं होतं, आमच्या काकूच होत्या, की तुझ्या नावाने तू काही चालू करू नकोस, ते काही सक्सेस होणार नाही. 200% प्रयत्न केल्यावर 60% यश आहे हाताला. त्यामुळे मी आता जे काही चालू करते, म्हणजे मी माझ्या नावाने सुद्धा चालू केलेल्या होत्या गोष्टी, पण त्या काही वर्क झाल्या नाहीत. मग म्हटलं ठीक आहे, आपल्या आईचा आशीर्वाद हा कायम आपल्यासोबत असतो. आणि तसंच झालं. माझ्या नावाने माझं शॉप होतं ते बंद झालं, ते नाही वर्क झालं पुढे. मग आत्ता मात्र हा ज्वेलरीचा बिझनेस इतका छान चालू आहे की मला ऑर्डर्स मी काही काही घेत नाही इथपर्यंत ऑर्डर्स येतात मला. पण खरंच म्हणजे आईचा आशीर्वादच म्हणायचा तो. आणि माझी आई खूप हरवणारी होती, शिलाई, कढाई म्हणतात, बुनाई, ह्या सगळ्या गोष्टी तिला छान यायच्या, ती चांगलं लिहायची. तर तो वारसा मला पुढे मिळालेला आहे. मी पण थोडं थोडं या गोष्टी करत असते. आणि स्वयंपाक मात्र मी सध्या शिकतीये. तो खूप सुगरण होती माझी आई, पण नाही जमलं तिच्या बरोबरीने आपल्याला करणं. तर हळूहळू माझा हात आता बसतोय. किमान माझ्या कुटुंबाला खाऊ घालू शकेल इथपर्यंत आता स्वयंपाक मी बनवते. त्यात एक्सपर्ट नाही म्हणू शकत मी, पण हळूहळू मी शिकतीये. तर आज ह्यांचा उपवास होता. मग उपवासाला खिचडी ह्यांना चालत नाही.
फार साबुदाणा खायचा नाही म्हणून थोड्याशा साबुदाण्यात बटाटा घालून मी कचोऱ्या बनवतेय. तर डिटेल रेसिपी तर नाही, जी समोर दिसते तीच रेसिपी आहे. बेसिकली बटाटे उकडून किसून घेतलेत आणि त्याच्यानंतर ही चटणीची तयारी आहे. खोबरं, शेंगदाणे, मिरची, साखर आणि मीठ एवढीच चटणी असते. सारणासाठी मी ओलं खोबरं, त्याच्यानंतर ड्रायफ्रूटचे तुकडे, साखर, मीठ आणि मिरच्यांचे तुकडे एवढं सारण असतं. खूप सिंपल कचोऱ्या असतात या. फक्त ह्याच्यात टॅक्ट एवढीच आहे की तुमचं जे पारी जी आहे ती व्यवस्थित बनली गेली पाहिजे. ती व्यवस्थित बनली नाही त्याच्यानंतर ही जी कचोरी आहे आपण फील करतो, ही हलक्या हाताने तुम्हाला दाबायची, कुठेही घाई गडबड नको करून तुम्ही फ्रीझरला पण ठेवू शकता आदल्या दिवशी. पण मी आयत्या वेळी करणं प्रेफर केलंय कारण उशीर झाला होता एकतर आणि ह्यांना खूप दिवस खायची इच्छा होती, तर म्हटलं चला करूयात. आज गडबड आहे तरी पण म्हटलं फार करायच्या नव्हत्या, ह्यांच्या मनूपुरत्याच करायच्या होत्या. तर मी कचोऱ्या करायला घेतल्यात आणि ह्या कुठेही तेलात फुटू नयेत यासाठी व्यवस्थित बंद केल्या पाहिजे. तेलात एक जरी कचोरी फुटली तरी पूर्ण तेल तुम्हाला गाळून घ्यावं लागतं. तर तेल मी इथं गरम करून घेतलंय आणि मग त्याच्यात या कचोऱ्या सोडतीये. दोन्ही बाजूने तळून घ्यायच्या, अगदी मीडियम आचेवर, मंद आचेवर नाही, पण वेळ घेऊन पटकन पलटायला जाऊ नका, ते हमखास फुटणार. तर या सगळ्यांनी गरम गरम कचोऱ्या खायला आणि खूप छान होतात. बाहेर तुम्ही कचोऱ्या घ्यायला गेला तर एकच कचोरी खूप महाग मिळते, त्यापेक्षा घरी केल्यात तर पोटभर खाता येतात मुलांना, घरात सुद्धा. आणि त्यानंतर संध्याकाळी हे लवकर घरी आले होते, मनू शाळेतनं यायचा होता, तर म्हणाले चल आपण मंदिरात जाऊन येऊ. बरेच दिवसात मंदिरात आलेलो नाहीये, त्यांचा उपवास सुद्धा होता, तर म्हटलं चला. आणि आम्ही आलोय iskon च्या मंदिरात, म्हणजेच shrikrishna च्या मंदिरात, जे की कोंढव्याला आहे पुण्यामध्ये. हे कालियामर्दनचं इथे त्यांनी खूप छान केलंय. संध्याकाळी इथे कारंजे वगैरे सुद्धा असतात आणि बघायला इतकं सुंदर आहे, तितकंच आतमध्ये शांतता मिळते. कुठेही घाई गडबड नाही. तुम्हाला तुमचं ध्यान धारणा जे काही आहे तुमच्या मनात ते तुमच्या काय म्हणतात समोर जी काही मूर्ती आहे देवाची त्याच्याशी बोलता येतं. आसपासचं भान अक्षरशः हरवतं. त्याच्यातच आपण मीरा, राधा जे काही आहे ते होतो आणि पूर्ण कृष्णमय होऊन जातो या भागात आलं की. वर बालाजीचं सुद्धा मंदिर आहे.
तर माझी विनंती एकच आहे की जेव्हा कधी तुम्हाला वेळ मिळेल नक्की या मंदिरात या. शनिवार रविवार शक्यतो टाळून या, कारण खूप गर्दी असते आणि गर्दीमध्ये देव भेटतो पण गर्दी पण तितकीच भेटते, मग आपलं लक्ष विचलित होतं. त्यापेक्षा जितकी शांतता आजूबाजूला असेल तितकी मनात सुद्धा यायला बरी पडते. आणि मला खरंच बरं वाटलं इथं आल्यावर. मागे पण मी एकदा आले होते तेव्हा मनू होता, ह्यांनी जप वगैरे केला इथे. मी मानसिक केला, माळेचा आता करू शकले नाही, पण हे आपले जगन्नाथ भगवान, बलरामजी आणि राधा मैया. तर ह्या अशा प्रकारे तीन मंदिरं आहेत एकाच म्हणजे ह्याच्यामध्ये. आणि ते इतके मंत्रमुग्ध होऊन भजनं म्हणत असतात ना, आपल्यालाही वाटतं त्यांच्याबरोबर नाचावं गावावं, पण कुठेतरी भीड आणि संकोच असतो, त्याच्यामुळे आपण थांबतो. आणि इथे एक वेगळी पद्धत आहे, आडवा नमस्कार करतात. आपल्याकडे मोस्टली सगळ्या मंदिरात गेलं की आपण देवाला समोर थांबून नमस्कार करतो, तसं हे करत नाहीत. मग मी त्यांना कारण विचारले की आडवा नमस्कार का करता? तर म्हणे की डाव्या बाजूने असा नमस्कार करायचा, म्हणजे आपल्या डाव्या बाजूला हृदय असतं, हृदयातून देवाला नमस्कार होतो. आणि पुरुषांनी पूर्ण लोटांगण घालायचं आणि स्त्रियांनी अर्ध लोटांगण घालायचं आणि नमस्कार करायचा. तर अशी इथली पद्धत आहे. फुलं, तेल, विल, वहा हे असलं काही प्रकार नाही, त्यामुळे जरा स्वच्छता पण असते त्या भागामध्ये, तेही बरं वाटतं. तर अशा प्रकारे आजचा दिवस संपतोय. सूर्य गेला असताना सूर्याकडे बघून मला कायम असं वाटतं की तो किती निस्वार्थ पद्धतीने सगळं देऊन निघून जातो. धड त्याला आपण thank you तरी म्हणतो का, किंवा जाताना कधी कधी बघतो तरी का, की उगवताना बघतो. किती जणांनी सूर्योदय आणि सूर्यास्त शेवटचा बघितला? खरंच आठवा. आपल्या शरीराला सूर्यप्रकाशाची गरज असते, तशीच मनाला सूर्याला अशा प्रकारे जाताना आणि येताना बघण्याची सुद्धा गरज असते. चंद्रास्त बघा, चंद्रोदय बघा, या रोजच्या नैसर्गिक घटना आहेत, पण मनाला खूप काही देऊन जातात. तर अशा प्रकारे आज मनातलं बोलून मी हा व्लॉग पूर्ण करते. तर कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चॅनल नवीन आहे, तुमच्या सपोर्टची खरंच गरज आहे. धन्यवाद इथपर्यंत बघितलं त्यासाठी.